आपल्या बरोबर. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कुठलं?
माळशिरस.
बर, आता विधानसभेचे इलेक्शन लागते, त्याच्या अनुषंगाने तुमच्या विभागात कुणाला पसंती देणार आमदार म्हणून?
उत्तमराव जानकर.
बरं, जानकर साहेबच का बरं?
जानकर चांगले आहेत नेते.
बर, तुम्हाला आत्मविश्वास आहे या विभागात जर त्यांना उमेदवारी मिळाली तुतारीची तर तुम्ही त्यांना मतदान करणार?
शंभर टक्के, शंभर टक्के निवडून येणार, त्यात काय अडचण नाही.
बर बर, आणि अं, भैयासाहेब सुळ पण आहेत की ते, त्यांची पण उमेदवारी आज- अर्ज भरणार आहेत ते, त्यांच्याविषयी तुमचं काय मत?
नाही, त्यांचं नाही आपण सांगू शकत, पण जानकरच्या पाठीमागे भरपूर लोकसंख्या राहणार आहे.
बर,
जानकर साहेब निवडून येणार.
का आता जर विद्यमान आमदार जे आहेत राम सातपुते, त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
त्यांच्याविषयी नाही आपल्याला एवढं काय, त्यांच्या संग आपण बी नाही एवढं चर्चेत, पर जानकर साहेबासंग बरं जनता भरपूर वळलेली आहे आता.
एखादं विकासाचं काम आहे का माहित आहे का तुम्ही अं, तुम्ही एखादा घेऊन गेलाय त्यांच्याकडे?
या नाही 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 गेलो आपण, गेलोच नाही का जानकर साहेबाकडे, त्या ह्याच्याकडे राम सातपुते कवा आपण पोचलोच नाही, कवा हेच केलं नाही ना त्यांना.
हा, बर, तरी माळशिरस तालुक्यातून जानकर साहेबांना लोकांची पसंती मिळते असं दिसतंय. चला येऊया समोर जरा. आता मिरचीवाले बाबा आहेत. आ, नमस्कार बाबा, गाव कुठलं?
नमस्कार. माळशिरस.
बर, आता विधानसभेचे इलेक्शन लागतंय, त्याच्यात तुम्ही आमदार म्हणून कोणाला निवडून देणार?
आमच्या अजून आमदारच निवडला नाही.
बर, आता पण जानकरांची चर्चा आहे की उत्तमराव जानकर.
हे तशी सात आठ जणांची चर्चा आहे.
बर, पण तुमच्या प्रभागात आता चालूला काय निधी बिधी आलाय का नाही?
काय नाही काय
विकास झाला नाही? राम सातपुतेंविषयी तुमचं काय मत आहे? काम केले का राम सातपुतेंनी या तालुक्यात?
हा केलं सगळी. आम्ही ह्याला बघतोय, आम्ही बाजार करी.
बर, काय म्हणायचं सरकारला, काय सांगायचं
काय नाही सांगायचं.
तुम्हाला? पसंतीचा आमदार एखादा कोण आहे नाव?
काय नाही, जी तिच्या इथे असते आपल्याला नाही माहिती आहे.
बर, आता जी विकताय त्याला हमी भाव मिळतोय का तुमच्या मालाला?
आम्ही बा आम्ही जर आपल्यापासून मिळाला नाही ना, आता केव्हा मिळायचं आहे?
बर, काय सांगायचं मग सरकारला?
काय सरकारला सांगायचं आता?
भाव वाढवा बिडवा काय म्हणायचं का नाही? हाय आहे ते चाल.
ही सरकार वाढवतं का?
बर, पण तरी पण असं नाही काय म्हणायचं बाबा माझे मत आहे.
काय मी इली लोक आंदोलन करून काय म्हणायचंय?
बर, बाबांचं असं मत आहे शेतकऱ्याच्या हमी भावासाठी लोकांनी आंदोलन करून आपला प्राणवायू घालवला तरी सरकार काय यांच्याकडे बघत नाही. चला समोर बघूया बाबा. नमस्कार दादा, गाव कुठलं?
तिरवंडे.
बर, आता विधानसभेचे इलेक्शन लागते, त्याच्या अनुषंगाने तुमच्या विभागात आमदार म्हणून कोणाला निवडून देणार?
जानकर साहेबाला.
बर, जानकर साहेब का बरं?
तो आमच्या समाजाचा माणूस आहे.
समाजाचा माणूस ती विकास करतील असं वाटतं तुम्हाला?
काय त्याच्या त्याच्या म- ह्याने
हा, तरी आता विद्यमान आमदार आहेत राम सातपुते, त्यांनी तुमच्या भागात काम केले का नाही?
काम केलंय त्याने बी.
बर, काम केले.
केलंय काम.
अजून काय म्हणायचं तुम्हाला? आता जे इलेक्शन लागतं त्यातनं काय काय अपेक्षित आहेत तुम्हाला? तुमच्या आमदाराकडनं काय केलं पाहिजे तुमच्या प्रभागात?
काय आता म, हो, आमचं रस्ता झालं पाहिजे तर
हा,
गावातली सुधारणा झाली पाहिजे.
तुमच्या विभागात काय निधी बिधी आलाय का आमदारांकडनं?
आलाय पण कुठं रे काय अं, कळून देते.
म्हणजे कागदपत्री योजना आली आणि तुमच्यात विकास झाला असं वाटत नाही का तुम्हाला? हा, बाबाचा बोलायचं. बाबा नमस्कार,
बोलतो, थांब दोन मिनिटं.
गाव कुठलं?
माळशिरस, माळशिरस.
बर, काय म्हणायचं आमदारकीला काय इलेक्शन लागतंय आता, कोणाला निवडून?
जानकर येणार.
बर बर, उत्तम जानकर का बरं?
हा, का तर त्याला लय चांगलं केलंय माळशिरस मध्ये, एक नंबर.
बर, हा, काय काय विकास केलाय?
लय भरपूर केलंय आणि ती जास्त असतो निवडून.
बर, मग काय अपेक्षित काय आहे उत्तम?
अपेक्षा काय नाही, उत्तम जानकर येणार, दुसरं काय नाही.
बर,
एक नंबर नाही येणार.
एक नंबर नाही ना.
हा, हो हो.
आता जे अं, सरकार आहे त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं तुमच्या?
सरकार काय उलट चांगला आहे मोदी.
हा,
एक नंबरला देत तो दोन हजार रुपये. सो काय काय शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला दोन हजार रुपये काय कमी आहे का?
हा? म-
शेतकऱ्याच्या मालाला दर आहे.
माल भरपूर, अजून कांदा पन्नास नाही, अजून किती तर पाहिजे?
बर
किती आहे तर कांद्याला पन्नास रुपये, अजून किती द्यावं शेतकऱ्याला?
बर, शेतकऱ्याचा विकास होतोय असं म्हणायचं तुम्हाला?
भरपूर विकास होते. पन्नास रुपये कांदा झाला म्हणल्यावर अजून किती पाहिजे?
आपण सरकारच्या विरोधात आहे की आता?
नाही नाही, विरोधच नाही, उलट चांगला आहे.
हा
सरकार लय देत पैसे, ती खाताही नाही लोकांना.
हा,
किम दिली आता दोन दोन हजार रुपये बहिणीला.
दीड हजार रुपये मिळते, दोन नाही दीड.
नाही, दीड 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 येते दीड.
हा, बघा सरकार विषयी असणार मत बाबांचं. लोकांना एवढ्या योजना देऊन पण लोक त्याचा उपयोग करून घेत नाहीत म्हणते. आ, नमस्कार ताई, काय काय म्हणायचं आमदारकीचं इलेक्शन लागतंय आता, तुम्ही कोण देणार, कोणाला निवडून देणार तुमच्या विभागात?
बोला की हो. काय आम्हाला योग्य वाटेल त्यांना निवडून देणार आम्ही.
लाडक्या बहिणीचे पैसे आले तुम्हाला?
नाही ते आलं नाही तर.
का बरं आला नाही? फॉर्म भरला नाही? सरकार तर एवढ्या योजना आखतंय, तुम्ही त्याचा लाभ घेत नाही असं म्हणते ते.
अहो पण सरकारनं सांगितलंय की तिकडे कर्जवाल्यांना कट करून घ्या, बचत गटात कट करा, बँकेचं कट करा, त्याचं काय?
बर, मग तुम्हाला पैसे आले पण ते बँकेचे.
आले नाहीतच, आलं नाही तर हो, पैसे आले नाहीत.
बर, हा,
पण अडचणीला काय, खातं बंद आहे, ऑनलाईन नाही, नेट चालू नाही, असं प्रॉब्लेम सांगतात बँकेवाली.
अडचणी अडचण काय? हा हा,
मग सरकारने वरनं सांगायला पाहिजे ना त्यांना की बाबा नो, ह्या अडचणी प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, तुमचं नेट बंद पडते, काय त्याला कारण आहे?
बर बर, बरोबर आहे. हा,
हा, मग आम्ही कुठवर हेलपाट घालायचं बँकेच्या दारात, कामधंदा सोडून सगळं नाचदन दुसदुस करून.
स्वतःच्या मालाचं नाव नुकसान करून पहा त्याच्या मागा.
आ, तुमच्या दारात हेलपाट घालायचं, तुम्ही सरकारनं दिली योजना, हजार बँकेनं आधार लिंक आहे, मग कुठल्या बँकेत हुडकाय जायचं? किती वेळ व्यस्त जातोय दीड हजारासाठी सांगा, दोन हजार बुडवून.
आज गरीबाच काम आहे का ती?
बरोबर आहे.
गोरगरिबांच्यासाठी लाडक्या बहिणीसाठी पैसे दिलेत लाडक्या भावानं.
बरोबर.
मग आता त्या लाडक्या भावानं दिलेत, पण सगळ्या बहिणींना एका एका बँकेला ज्या खात्याला दिलं त्याला द्याय पाहिजेत ना ती. हजार बँकेचं खाते आहे ती माणसांची, पाच सहा पाच सहा खाते अकाउंट आहेत.
बरोबर हा.
आता कुठल्या बँकेत जायचं सांगा? आठ दहा दिवस वाया जातात.
हा.
त्यासाठी बँकेतच गेली नाही परत. दीड बी नको आणि दोन बी नको म्हणून.
नाहक त्रासामुळे ज्या योजना सरकारकडून लाभवल्या जातात त्याचा उपभोग घेत
आणि त्या सरकारनं योजना लाभवल्या त्या त्या गोरगरिबापर्यंत पोचतच नाहीत. का पोचत नाही त्या? ही चौकशी करायला पाहिजे ना सरकारनं किंवा तुम्ही तुमच्यासारखी लोक आहेत आमच्याकडं.
बर. आता महिला सक्षमीकरणाचा महिलांवरती अत्याचार होतोय, त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं?
म्हणजे महिलांना, ज्या महिला अडाणी आहेत त्या त्या महिलांना काही कळत नाही, त्या महिलांना सहकार्य करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. व्यवस्थित त्यांना ट्रीट करायला पाहिजे, व्यवस्थित रस्ता दाखवला पाहिजे, तुम्ही हे करा म्हणजे तुम्ही त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो,
हा, माहिती द्यायला पाहिजे, फायदा होईल. अशा सगळ्याच महिला शिकलेल्या नाही किंवा अंगठा बाजूला आहेत, अशा लोकांना वाचता येत नाही, अशा लोकांना लिहिता येत नाही, त्या लोकांना माहिती द्यायला पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे.
निम्या अर्ध्या लोकांना माहिती, निम्या अर्ध्या लोकांचं पैसे बँकेत, निम्या अर्ध्यांनी काढलं आणि निम्यांना काहीच नाही. हाय का? सगळ्यांना नाही पैसे भेटले.
ज्या योजनांसाठी जो लाभार्थी आहे त्याच्याकडे असणाऱ्या प्रॉब्लेममुळे त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. नमस्कार दादा, गाव कुठलं?
नमस्कार. मांडवे.
बरं, आता विद्यमान आता याचं इलेक्शन लागतंय आमदारकीचं, त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं, कुणाला देणार यावेळेस मतदान?
ज्या त्यावेळी काय असेल ते, आता काय नाही.
नाही तरी पण आता चर्चेत असेल ना एखादा उमेदवार बाबा.
नाही, तसं काय नाही सांगू शकत.
बर बर, आता विद्यमान आमदाराविषयी तुमचं काय मत आहे?
ज्या त्यावेळी काय असेल ते. नाही काय काम कर हो, करते ते.
त्यांनी काम केले तुमच्या प्रभागात? बर, आता मोहिते पाटील गटाकडून उत्तमराव जानकरांची चर्चा होती, त्यांच्याविषयी काय मत आहे तुमचं?
नाही काय अडचण त्यांची पण.
बर, जे ते जर उभा राहिले तरी पण तुम्ही त्यांना मतदान करता?
करणार.
बर, जानकर साहेबांविषयी पण चांगलं मत आहे. आणि ज्या काही योजना आहेत, अं, मावशी आहेत, काय आणलंय मावशी बाजारात आज? दादा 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 तुम्ही बोला.
झाले की मगाशी.
नमस्कार, झाले का? काय आणले? मिरच्या.
हा.
मिरच्याला भाव आहे का व्यवस्थित?
कशाचा भाव आहे? पंचवीस तीस रुपये मिरची.
बर, बसायची व्यवस्था नीट आहे का?
नाही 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 नाही. बसायची तेवढी व्यवस्था अजिबात नाही. चिखलात बसतोय, पाणी दावा मागतं, पाणी दावा, पाणी दावा, चिखल दावा.
बसायची सगळं चिखल आहे बघा, पुढे पाणी दाखवायचं.
अं, दादा आहेत आपल्या बरोबर, त्यांची बोलण्याची प्रतिक्रिया आहे. नमस्कार, आता विधानसभेचे इलेक्शन लागते, त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं?
हा,
कोणता आमदार निवडून देणार तुमच्या प्रभागात?
आमच्या प्रभागात अजून आमदारच डिक्लेअर झाला नाही तर उभा रा- निवडून काय द्यायचं?
जानकर साहेबांची चर्चा आहे, राऊतभाईंची चर्चा आहे. जरी उमेदवारी टिकलेर नसली झाली तर पण असेल की एखादा बाबा या प्रभागात.
नाही, पवार साहेब, जे पवार साहेब देईल ते उमेदवार.
बर, पवार साहेबांच्या तुतारीला तुम्ही मतदान करणार यावेळेस का? बरं, पवार साहेबच का? दुसरे अजून बरेच आहेत की.
नाही, आपल्याला पवार साहेबाचे उमेदवार.
काय तुमच्या प्रभागात
पवार साहेब.
बर, शेतीमालाला भाव देतील असं वाटतंय का तुम्हाला?
हा, देणारी जाणता राजा आहे, शेतीचा जाणता राजा ते आहे पवार साहेब.
आता ते काय अडचणी आहे का तुम्हाला इथं काय?
लय अडचणी आहे त्या,
बर
अडचणी भरपूर आहे त्या, सोडवते आमचा आमदार आल्यावर.
बर विद्यमान आमदारांनी तुमच्या प्रभागात काम केलं नाही का?
नाही केलंय की केलंय, सातपुत्याने चांगलं काम केलेलं आहे,
हा, आरोग्य दूत म्हणून ओळखलं जातो त्यांना.
चांगलं काम केलंय, भारी काम केलं राम सातपुत्यांनी, चांगलं काम केलेलं आहे.
हा, सरतावे बाई यांची पण लाईन मध्ये आहेत, त्यांना त्यांच्याविषयी तुमचं काय मत?
अजून आपल्याला काही एवढं नाही, त्यांनी का म्हणजे आपल्याला ही माहीतच नाही ना जादा त्याच्याबद्दल.
बर, त्यांच्याविषयी थोडीशी माहिती नसल्यामुळे दादा बोलायला नको म्हणतात. बरं, चला येऊया पुढे जरा. बाजार तसा अजून भरायचा आहे, पण तरी पण लोकांच्या प्रचा प्रतिक्रिया अशा तडक फडक आहेत की येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने जो कोणी उमेदवार उभा राहील त्याविषयी असणारा संभ्रम मनात आहे आणि लोकांना त्याविषयी कुठला उमेदवार उभा राहिला आहे कुठला उमेदवार नाही हे त्यांना अजून स्पष्ट नाही आहे, त्यामुळे लोक बोलायला तयार नाही आहेत. तर बघूया जरा अजून. हो नमस्कार दादा, गाव कुठलं?
मांडवे.
बर, आता विधानसभेचे इलेक्शन लागतंय, त्याच्या अनुषंगाने काय म्हणायचं, कोणाला निवडून देणार या प्रभागात तुम्ही?
आता या प्रभागातून आमचे अं, पवार साहेबांचा उमेदवार कोण असेल त्यांना निवडून देऊया ना.
बर, चर्चा तर उत्तम साहेब अं, जानकरांची आहे, त्यांच्याविषयी काय मत?
शेवटी कसं आहे, आम्ही पवार साहेबांचा जो उमेदवार असेल ना त्यांना निवडून निवडून देऊया.
बरं, पवार साहेबच का आपण?
पवार साहेब जरा आमच्या महाराष्ट्रात जरा ज- ब- ब- बऱ्यापैकी आहे. स- शेतकऱ्यांचा विचार करणार नेता आहे ते.
बर,
अं, याच्यासाठी आम्ही पवार साहेबांच्या उमेदवाराला निवडून देऊ.
आता बाजारात येत आहे, तुमच्या मालाला हमी भाव आहे का?
हमी भाव नाही, पण तरी पण शेतकऱ्यांसाठी विचार करणारा माणूस महाराष्ट्रातून पवार साहेब चांगल्या प्र- पद्धतीने विचार करते ते.
आता जी सरकार आहे ती पण शेतकऱ्याविषयी चांगल्या योजना आणते की जसं पीक विमा योजना आहे, त्याच्याविषयी काय म्हणणार?
एक विमा नुसतं ना म्हणते ते पीक विमा, कर्जमाफी करणं, नुसतं शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव कुठे देते तेव्हा?
बर,
हमी भाव तरी दिला पाहिजे ना. नुसतं ती योजना काढते ते, नुसते नुसतं योजना काढून काय गावा? हा योजना काढून शेतकरी योजना पाहिजे ना, निघायला पाहिजे. शेतकरी शेतकरी हित योजना का पाहिजे ना.
शेतकऱ्यांच्या हिताच्या कार्यक्रम असायला पाहिजे. नमस्कार दादा, नाव?
नमस्कार. कल्याण मल्हारी हुलगे, राहणार गोरडवाडी.
बर बर, आता जे विधानसभेचे इलेक्शन लागते त्याच्या अनुषंगाने तुमच्या प्रभागातनं कोणत्या आमदारांना निवडून देणार तुम्ही?
अं, जनतेचे आमदार उत्तमरावजी जानकर साहेब.
बरं, जानकर साहेबांनाच का पसंती आहे?
कामाचा माणूस आहे.
बर, म्हणजे ते तुमच्या प्रभागातनं विकास करतील असं वाटतं तुम्हाला?
हा. आता आमदार नसतानाही कोणतंही काम त्यांच्याकडून होतं. एक इव्हन मुख्यमंत्र्याला फोन लावायचा म्हटलं तर ते लावतात. कोणतीही अडचण घेऊन गेली तरी सॉल्व लगेच आहे त्यांच्याकडे. आणि आम- आमदार झाल्यानंतर ह्याच्यापेक्षा पण का भारी कार्यकर्ते.
बर, एखादा
आता लॉकडाऊनमध्ये आमच्या गावात डिप्या नव्हत्या, त्यावेळेस त्यांच्याकडे कोणतं पद नव्हतं.
बर, हा. हा.
आता ते मार्केट कमिटीवरती निवडून आलेले आहेत, त्यावेळेस काहीच नव्हते.
हा.
पस्तीस निवडणुका हरले होते, तरी पण फोन केलं की गावातली सिंगल फ्यूजची डीपी एका फोनवर आणून दिली गोरडवाडी.
बर. बर.
ही आमच्या गावची सगळ्यात मोठी डीपीची समस्या होती, गाव डीपी.
बर, बर.
एकच डीपी होती ना अख्ख्या गावाचं त्याच्यावरती लोड होता.
बर.
मग आम्हाला एका गा डीपीची जरूरतच होती. मग विद्यमान आमदार रामभाऊ सातपुते होते, त्यांच्या काही ह्यांनी झालंच नाही, त्यांच्या सहकार्याने झालंच नाही.
बर. बर.
शिफारशी देऊन हे दमले सागर गोरड वगैरे भाजपचे आमचे कार्यकर्ते, परंतु रामभाऊ अं, सा- सातपुतेने आम्हाला काही डीपी दिलीच नाही.
हा, हा.
पण रा उत्तमराव जानकर साहेबांनी स्वतः डीपी बसवून येऊन उद्घाटन करून डीपी चालू करून गावातून गेले.
अं, त्यांच्या रेसमध्ये बरेच उमेदवार आहेत की आता कमीत कमी चार ते पाच उमेदवारांची आहे की बाबा चर्चा आहे की प्रभागातनं आम्ही उभा राहिलो, तर त्यांच्याविषयी तुम्हाला काय मत?
आता
त्यांनी फॉर्मच भरून
हा.
फॉर्मच भरून
फॉर्मच भरून डिपॉझिट जप्त होईल त्यांचं.
एवढा एवढा इफेक्टिव्ह जानकर साहेब निवडून येतील असं?
वातावरण सगळं हे झालेलं आहे
ज्यावेळेस दोन्ही तालुक्यात
हा.
जानकर साहेबांसाठी, कारण आतापर्यंत खूप मोठा संघर्ष त्या माणसाने केलेला आहे, परंतु त्या संघर्षाला यश कधी आलं नाही.
बर. हा.
त्यामुळे आता नव्वद टक्के जी समाज आहे ही त्यांच्या पाठीमागं उभा राहणार आहे धनगर समाज.
हा.
अधिक मोहिते पाटलांचा पण त्यांना सपोर्ट असणार आहे, त्यामुळं बाकीच्या लोकांनी फॉर्म भरायलाच नाही पाहिजे, माझं तर मत आहे.
डिपॉझिट.
हे जानकर साहेबांनी जानकर साहेबांनी तुतारी घेतलेली एकदम जोरात वाजणार असं वाटतंय मला.
उद्या बिनविरोध एकदा झालं वाजणार, छाताडा बसून तुतारी वाजणार. पुढचा उमेदवार आहे त्याच्या नरडीव बसून तुतारी भोकणार बघा कार्यकर्ते.
बर.
एवढं काम जोरात चालू आहे आजपासूनच.
येणाऱ्या विधामी विधानसभेच्या अनुषंगाने जे काही उमेदवार असणार आहेत उत्तमराव जानकर यांच्याविषयी अतिशय चांगलं मत या दादांनी व्यक्त केलं. त्यांना अतिशय चांगला कॉन्फिडन्स आहे की ते तुमच्या त्यांच्या प्रभागातून विकास करतील.